शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. खूप शेतकरी व्हिडिओ पाहतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केले की आपल्याला रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. पावसाच्या तोंडावर भाजीपाला कडाडला. कोथिंबीर शंभरावर, भेंडी, गवार, वांगे, बटाटे, टोमॅटोसह पालेभाज्याही महागल्या. खरीपाच्या तोंडावर सोयाबीन विक्रीला दरकोंडी मात्र कायमच. पडत्या भावामुळे शेतकऱ्यांच्या पदरी फक्त निराशाच. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा. जिरायत पिकाच्या नुकसानीसाठी प्रति हेक्टरी तेरा हजार पाचशे तर बागायती पिकाच्या नुकसानीसाठी हेक्टरी सत्तावीस हजार रुपये आणि बहुवार्षिक पिकाच्या नुकसानीबद्दल प्रति हेक्टरी छत्तीस हजार रुपये असे मिळणार आहेत. शेतकऱ्यांनो, अपुऱ्या ओलीवर पेरणी कराल तर येईल दुबार पेरणीचे संकट. कृषी विभागाचा सल्ला, शंभर मिलीमीटर पावसाची वाट पहा. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आलेल्या माहितीनुसार नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याचे दोन हजार रुपये व पी एम किसान योजनेच्या सतराव्या हप्त्याचे दोन हजार रुपये असे एकूण चार हजार रुपये या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. खरीप हंगामाची लगबग, कृषी सेवा केंद्रावर गर्दी. मृग नक्षत्रात तीन वेळा पाऊस दमदार, बहुतांशी शेतकऱ्यांचा सोयाबीनकडे कल. पीएम सन्मान निधीचा सतरावा हप्ता, नवीन नोंदणी केवायसी केली का? पात्रतेसाठी विशेष मोहीम. जिल्ह्यात दोन टक्के लाभार्थी प्रमाणीकरणापासून अद्याप दूरच. कपाशी बियाण्याची आठशे चौसष्ट रुपयाची बॅग बाराशेत, युरिया डीएपी खत दोनशे पासष्ट चे तीनशे रुपयांना.